ोटला जो कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल मी विस्ताराने बोललेले आहे तरीही संपूर्ण महाराष्ट्राला कळावं म्हणून मी थोडक्यात ते विवेचन करतो की आदरणीय जन्म भोसले जे शिवाजी महाराजांच्या घराण्याची नातं सांगतात त्यांचं समाजकार्य मोठं आहे त्यांची शिक्षण संस्था आहे तिथं स्वामी समर्थ अन्नछत्र ते चालवतात आणि ते मोठं काम आहे त्यांचं वय लक्षात घेतात त्यांचं पद लक्षात घेतात त्यांची इच्छा होती की माझ्या सामाजिक जीवनाचा सत्कार झाला पाहिजे आणि तिथल्याही लोकांची की स्थानिक इच्छा होती म्हणून त्यांचा सत्कार करण्यात येणार होता नागरिक सत्कार होता आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या हस्ते करायचा होता ते संस्थापक अध्यक्ष मराठा सेवा संघ परंतु त्यांचं खेडेकर साहेबांचा वय तब्येत आणि प्रवास हा लक्षात घेता त्यांनी येण्यास संमती दर्शवली नाही मग सकल मराठा समाजाच्या लोकांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माझं स्वतःचं नाव घेऊन त्यांना महाराजांना सांगितलं की आपण यांना बोलावलं पाहिजे महाराजांचे माझे जुने संबंध आहेत जुनेही आहोत आम्ही असंही नाही की माझा त्यांचा अलीकडचा परिचय त्यांचा फोन आला सातत्याने त्यांची विनंती होती त्यांनी व्हॉट्सअपवर विनंती केली आणि त्यांचं वय त्यांचा आदर लक्षात घेता हा माझा स्वतःचा एक सन्मान आहे की एवढ्या मोठ्या सामाजिक काम करणाऱ्या राजाचा सत्कार आपल्या हस्ते होतोय आणि मग मी त्या ठिकाणी गेलो माझं कुटुंब बरोबर होतं कारण आता स्वामी समर्थांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना धार्मिक भावना आहेत किंवा श्रद्धा आहे माझी मिसेस पण गाडीमध्ये बरोबर होते सर कुटुंब गेलो कुठलीही कल्पना नाही आणि तिथं अचानक जे माझ्यावर वंगन तेल टाकलं ते विषारी तेल टाकल्या नंतर आता ते परीक्षणासाठी गेले कारण यांच्या कपड्यावर माझ्या कपड्यावर ते शिकतात त्यानंतर सुरक्षिततेसाठी मला गाडीत परत नेण्यात आलं तिथंही त्यांनी म्हणजे दीपक काटे हे जे गुन्हेगार आहेत ते त्यांनी माझ्यावर हल्ला केला आणि मग त्याच्यात कस तरी आमच्या कार्यकर्त्यांनी सावरलं आम्ही परत त्या ठिकाणी गेलो पण जन्मेजय ज्या सत्कार झाला तिथं कुठलाही निषेध नोंदवला गेला कार्यक्रम संपला तरी त्यांच्याकडून आयोजकांकडून कुठली पोलीस कंप्लेंट नोंदवली गेली नाही आणि या परिस्थितीमध्ये तिथं आम्ही चार पाच तास होतो मग आम्ही सोलापूरला पोहोचतो दुसरी गोष्ट अशी आहे की ही घटना घडत असताना भारतीय जनता पार्टीच्या पीआर एजन्सीने संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करून बातमी व्हायरल केली याचा अर्थ काय घ्यायचा आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा जे आहे ते सगळं तुम्हाला माहिती आहे है ही तुमच्या पुढे जिवंत आहे ही समाजाची माझ्यावर प्रेम आहे विश्वास आहे आता महत्वाचा मुद्दा असा आहे की माझ्याकडे एक मुद्दा असा आहे की दीपक काटे यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे आता हे क्रिमिनल बॅकग्राऊंड स्वतःच्या भावाच्या खुनापासून त्यांची शिक्षा भोगलेली जवळपास त्यांच्यावर खडणी पासून आणि गंभीर गुन्हे तरीही त्यांना भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच सरचिटणीस पद दिलेलं आणि मुख्यतः बावन कुळे प्रदेशाध्यक्ष असताना सातत्याने त्यांच्याबरोबर दीपक काटे दिसलेले पण एक मुद्दा असा आहे अलीकडचा जो सा है है। दोन हजार पंचवीसचा या वर्षात आहे त्यांच्यावर त्यांच्याकडे दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूस सापडल्यानंतर त्यांना अटक झाली आणि अटक झाल्यानंतर त्यांना अटक झाल्यानंतर त्यांच्याकडे सापडलेली शस्त्र अठ्ठावीस आर्मॅक प्रमाणे क्लिअरली मनामूद करण्यात आले की अंडर सेक्शन थ्री ऑफ आरमॅक्ट त्यांना कुठल्याही प्रकारचं बेल देता येणार नाही हे लोळगाव एअरपोर्ट वरचं प्रकरण आहे म्हणजे एअरपोर्ट वर, वर जाताना चेकिंग होती आणि दोन पिस्तुल अठ्ठावीस कार्डून सापडतात आणि नंतर आयएमने जी माहिती दिली पुढे न्यायालयाने दिलेल्या जामिनाचा आदेश कोणत्याही गुन्हेगारी पार्श्वभूमी निदर्शनास आलेली नाही यांच्यावर गंभीर स्वरूप त्यांनी स्वतः जेलमध्ये जवळपास एक शिक्षा बघलेली आपल्या भावाच्या हाती त्याला न्यायालयात सांगितलं गेलं की कुठली गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही संबंधित तपास अधिकारी आयोग आपल्या कर्तव्य केलेली केलेले न्यायालयासमोर दीपक काटेचे गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आणली गेली नाही ती जर मांडली गेली असती तर कदाचित आज दीपक काटे हे जामिनावर खूप सुटले नसते ज्या आरोपीला मोका लावणं गरजेचं आहे आणि जेलबंद करायला गरजेचं आहे तर त्यांना मुक्त सोडलं गेलं ते आत्ता सोडलेलं आहे आणि मुक्त सोडल्यानंतर त्यांनी हा जो गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला हे त्यांच्यावर एक जबाबदारी दिली दीपक काटे इज अन इन्स्ट्रुमेंट पण ही व्यक्ती कोण आहे तर आपण आता तुमच्याच माध्यमातन जे व्हिडिओ आहे माझी माझी राज्यवर्धन पाटील पाटीलवर्धन hmm. पाटीलजी राहुल अहेर आम्ही सारे मान्य आपले सचिन तेंडुलकर काही काळजी करू नका करायची नाही मी तुम्हाला वचन देतो शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना तुम्ही ज्या अपेक्षेने आशेने जी लढाई लढण्याकरता लड़ा जी लढाई जिंकण्याकरता अन्याय दूर करण्याकरता भारतीय जनता पार्टी झाल्या मी तुम्हाला वचन देतो तुमच्या अन्यायाला मी वाचा फोडण्याशिवाय राहणार नाही तुम्हाला मदत राहणार नाही आपण ते तयार करा हा जो मुद्दा आहे हे मी का अधिरोखित करतो ते नीट समजून घ्या देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी आहेत हे ते म्हणत आहेत ते गृहमंत्री आहेत ते आजचे मुख्यमंत्री आहेत आणि कायदा सुव्यवस्थेची त्यांच्यावर हो जबाबदारी आहे न्यायविधी खात त्यांच्याकडे आता हा दुसरा व्हिडिओ जो समाज माध्यमांमध्ये कालच होता या व्हिडिओ मध्ये स्वतः कोणे काय म्हणतात ते म्हणतात ते म्हणतात की मागच्या सरकारने दीपक काटेकांना गुन्हे की मला तुमचा गर्व आहे आणि तुम्ही आता काम करा तुमच्यावर जबाबदारी दिली जाईल तुम्ही घाबरू नका तुमच्या माग देवेंद्र भाऊ बाव। आणि भावनकुळे स्वतः म्हणतात मी तुमच्या पाठीशी आता जामीन देणं जामीन देणं हे मी जे तुम्हाला दाखवतोय हे माझ्याकडे त्यांचा टेपा आहे एका गुन्हेगाराला जामीन मिळवून देणं याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि ते दिल्यानंतर त्याला एक टास्क देणे जिची योजना मी सांगितलं की संघ परिवारामध्ये शिवराय फुलेशाह आंबेडकरांची विचारधारा घटनेचे समता बंधुता न्याय तत्व मानवता हे जे विषय आहेत हे सगळे आता थांबले पाहिजेत राजकीय दृष्ट्या या सामाजिक संघटना ज्या आहेत त्याच्यामध्ये असेल बहुजन समाजाच्या अनेक संघटना त्यापैकी वंचित बहुजन आघाडीचा एक विषय आहे मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड तर गेल्या महिन्यामध्ये अशी मीटिंग झाली होती की यांचा बंदोबस्त केला पाहिजे मी जे सांगतोय ही न्यायालयाने दिलेली एफ आर आय आता खर तर त्यांना आर्म ऍक्ट प्रमाणे जामीन मिळू शकत नाही मग जामीन दिला कोणी आणि ज्या अर्थी स्वतः दीपक काटे हे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंना गॉडफादर ना गॉड फादर म्हणतात त्यांचं संभाषण व्हायरल झालेलं आहे गॉड फादर म्हणतात आता गॉड फादर आहे आणि गॉडफादर म्हणतात की तुम्ही काही करा तुमच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत आणि मी स्वतः आहे आणि मला जिवे मारण्याची जी मी तुम्हाला सांगतो मला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे आर एस एस च्या कार्यकर्त्यांबद्दल प्रचंड आदर आहे कारण आमची त्यांची वैचारिक लढाई तशी पार्श्वभूमी जर कोणाची असेल वैचारिक लढायची तर आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयार आहे आता मला सांगा एक षडयंत्राचा भाग मागच्या काही महिन्यापासून ते अशी मागणी करतायत सातत्याने त्यांनी की संभाजी हा एरखिरी उल्लेख असल्यामुळं संभाजी महाराजांचा अपमान केला त्यांनी माझ्याशी फोनवर संपर्क साधला तर मी त्यांना कायदेशीर मर्यादा अशी आहे की ही संघटना आपल्या धर्मदाय आयुक्त धर्मदाय आयुक्त एक जज असतात लक्षात ठेवा ही काही साधी व्यक्ती तिथं आपल्याला प्रक्रिया करावी लागते त्याला जनरल बॉडी घ्यायला लागते सगळ्यांचा ठराव घ्यावा लागतो आणि मग ती नियमितपणे आपण अर्ज ते कागीच होतं असं नाही पण जसं आम्ही ही प्रक्रिया सुरू केली तसं असं लक्षात आलं की दहा वर्षापूर्वी मुंबईमध्ये छत्रपती संभाजी ब्रिगेड ही सचिन कांबळे एक सहकारी आमच्या पूर्वीचे त्यांनी रेजिस्टर केली त्यांचं काम चालू आहे त्याचे ऑडिट रिपोर्ट असतात वार्षिक अहवाल असतात आणि त्यांची संघटना आणि आमची संघटना याच्यामध्ये छत्रपती शब्दाचा अंतर आहे पण आता तो छत्रपती शब्द परत आम्हाला मिळवायचा असेल ते तर सचिन कांबळेंनी संमती दिली पाहिजे आणि त्यांची संघटना थांबवायला लागेल किंवा त्यांना आम्हाला सहकार्य करून घ्यावं लागेल आता वेगवेगळ्या विचार असतात परंतु याच्यात मर्यादा मी त्यांना सांगितल्या उदाहरणासाठी मी त्यांना सांगितलं की डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही एक सिरियल निर्माण केली होती स्वराज्य राजर संभाजी त्यावेळेसही एकेरी उल्लेख छत्रपती नाव असलं पाहिजे असे अनेक लोकांनी मागण्या केल्या होत्या धमक्या पण दिल्या होत्या तर आम्ही त्यांना समजून सांगितलं की सेन्सर बोर्डाकडं वीज सिरियल आणि चित्रपट रेजिस्टर्ड आहे आता सध्या इतिहास काळातले अनेक चित्रपट आहेत तुम्ही बघितलं छावा चित्रपट आला होता तर अशा रेजिस्टर केलेल्या असल्यामुळे त्या लेखक डायरेक्टर प्रोड्युसरच्या परवानगी शिवाय आम्हाला ते नाव वापरता येईल आम्ही त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली तो विषय संपला मधल्या काळामध्ये कोल्हापूरचं एक उदाहरण घेता येईल शिवाजी विद्यापीठ तर शिवाजी विद्यापीठ जे आहे याच्यासाठी समिती नेमली होती त्यातले डॉक्टर जयसिंगराव पवारांनी भूमिका घेतली की त्यावेळेस शिवाजी विद्यापीठ नाव का कायम झालं इतिहासातला दाखला देऊन छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नाव हे विषय पडला हे मी त्यांच्याशी व्यवस्थित बोललो त्यांनी ते मान्यही केलं आणि मी तिथं ज्यावेळेस त्यांनी काळं पासलं त्यांनी सांगितलं त्यावेळेस मी हात जोडून त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांबद्दल आम्हाला आदर आहे त्यांचा खरा इतिहास आम्ही पुढे आणलेला आहे अनेक पुस्तकं लिहिलेत त्यांच्यावरती बद पहिली दारू किनारे बायक बायकांवर असे जे पण आरोप होते आम्ही पुराव्या निश्चित इतिहासातल्या संदर्भाने कोडून टाकले संभाजी महाराज हे संस्कृतचे पंडित होते बुद्धभूषण हे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं ते आम्ही प्रकाशित केलं केलेले पण त्यांच्याशी संवाद व्यवस्थित झालेला होता आणि तो संवाद चालू होता परंतु एक कार्यक्रम त्याला देण्यात आला होता कारण राजकीय दृष्ट्या आमची जी विचारधारा पुरोगामी आहे ही त्यांना घातक वाटते बहुमत मिळण्यासाठी सातत्याने दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी ही बहुमतासाठी प्रयत्न करते दोन पक्ष फोडलेले आहेत त्यांनी टक्केवारी कमी पडत असल्यामुळे एकनाथ शिंदे अजित पवारांना घेऊन त्यांनी आता सत्ता स्थापन करून एक अनैसर्गिक सत्ता याच्यासाठी म्हणतो पुरोगामी आणि प्रतिगामी हे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतात आता प्रश्न पुरोगामी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांना आहे की पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय आता अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काय भूमिका घ्या हा आम्ही प्रश्न त्यांच्यावर सोडतो त्यांच्यावर आमचं काही चाललेलं नाही मला हा विषय राजकीय करायचा नाही दाभोळकरांची हत्या झाली त्यांचा मास्टर माइंड आणि त्यांच्यावर जे काय हल्ले झाले ते पण गुन्हेगारच होते ही पुण्यातली घटना आहे त्याच्यानंतर कोल्हापूरला कॉम्रेड पानसरे असतील कर्नाटकमध्ये गौरी लंकेश असेल किंवा कलबुर्गी असतील हे लेखक विचारवंत होते गेल्याच काही दिवसापूर्वी ऑस्कोचा कायदा पारित झाला अर्बन साठी अशा संघटना असे नेते अशा प्रकारचे कृत्य करणारे काही लोक म्हणतात की डाव्या चळवळीसाठी तो कायदा आहे हा कायदा गरज गरजेचा होता का इंडियन पिनल कोडच्या प्रमाणे अत्यंत सक्षम कायदे असताना हे असे कायदे केले जातात जर खरंच सरकारला वाटतं की बाबा जनतेचं आणि कार्यकर्त्यांचं विचाराचं संरक्षण झालं मुख्यमंत्री तर सभागृहात खोटेच बोलले त्यांनी सांगितलं गायकवाडांनी सहकार्य केलं नाही मी कुठलं सहकार्य केलं नाही माझे कार्यकर्ते बरोबर आहेत तिथं केस नोंदवली जात नव्हती केस नोंदवून घेतले ते म्हणतात फक्त छाय टाकली ठीक आहे आम्ही उद्या त्याला सोडून देऊ म्हणजे हा सरकार पुरस्कृत हल्ला होता याच्यासाठी मी पहिल्यांदा सांगतो की दे, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत कायदा आणि न्याय हे त्यांच्याकडेच खात आहे आणि मी तुम्हाला दोन व्हिडिओ तुमच्याच माध्यमातनं आलेले हे बावन कुळे हे प्रकारे ताकद पाठिंबा विश्वास देतात दीपक काटे त्यांना गॉडफादर म्हणतात हे नातं तुमच्याच माध्यमातनं मी अधोरेखित करतो माझी आज अशी मागणी आहे की सरकारला जर नैतिकता शाबूत असेल तर या घटनेचा मास्टर माइंड हे बावन कुळे आहेत ते आता महसूल मंत्री आहेत ते दोन नंबरचे मंत्री आहेत ते खोट बोलतायत सभागृहात आणि प्रचार प्रसार माध्यमापुढे मी त्यांच्याच वाचनाचे दोन उदाहरणं दिले एक नाही आणि त्यांची ऑडिओ क्लिप अवेलेबल आहे त्यांच्या सहभागाची आणि पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने बामसेब संघटना संपवणे संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ वंचित आणि ज्या ज्या चळवळीतले कार्यकर्ते त्यांना संपवण्याची योजना बनवलेली आपण पार्टी विथ डिफरन्स म्हणतो मग पार्टी विथ डिफरन्स बघितलं आणि महाराष्ट्राचं राजकीय जे काही आता वातावरण आहे जी भीती आहे राज्यकर्ते आता पक्षांतर करतायत सातत्याने ते बघतायत पण सामाजिक कार्यकर्त्यांचा बंदोबस्त करायला लागतो कारण एक कट्टर असतात विचारांची यांना आमदार क्याची घोरळ पडत नाही मग यांना काय करायचं तर त्यांना संपवायला लागतं म्हणून मी एवढं शेवटचं सांगणार आहे की महात्मा फुलेंच्यावर मारेकरी घातले शाहू महाराजांवर घातले बाबासाहेब आंबेडकरांवर घातले हा यांचा वारसा आहे मारेकरी घातल्याचा ते गांधी हत्यापर्यंत आता सध्या गोपाळ गोडशेंचा सगळ्यात जास्त पुरस्कार केला जातो त्यांची नाटकं दाखवली जातात सावरकरांचा ते विषय मांडतात सावरकरांचं अर्धा आयुष्य स्वातंत्र्याचं आणि त्याच्यानंतर त्याच्याबद्दल वाद आहे मी त्याच्याबद्दल बोलणार नाही परंतु जी मानसिकता आहे जी विकृती आहे आणि इथं एक लक्षात घ्या लोकशाहीमध्ये अनेक विचार पक्ष संघटना एकत्र काम करतात याला लोकशाही म्हणतात एक पक्ष एक संघटना एक विचार प्रतिशत भाजप याचा आनसर आम्ही आहे म्हणून त्यांच्या विचाराच्या आड येत असताना मला एवढं सांगायचं हा माझ्यावर प्रवीण गायकवाड म्हणून व्यक्तिगत हल्ला नाहीये संभाजी ब्रिगेड म्हणून हल्ला नाहीये हा हल्ला एका विचारावर आहे असं माझं स्वतःचा अनुभव आणि मत आहे आणि खुनी हल्ला होता मला मारण्याचा प्रयत्न झाला होता हे निश्चित आहे परंतु गुन्हेगारांना शिक्षा करतील मोका लावतील असं मला वाटत नाही कारण सरकार पुरस्कृतच असल्यामुळे आज उद्या तो गुन्हेगार परत बाहेर सुटणार आहे तो बेलवर आहे बेलवर असल्यामुळे धोका अधिक येतो परत बाहेर पडला तर आज मी नाही तर उद्या कदाचित खेडेकर साहेब असतील आणि त्यांच्या टार्गेट वर आहेत प्रकाश आंबेडकर साहेब आहेत त्याच्यानंतर वामन मिश्राम साहेब आहे तपास अधिकारी ढाकणे हा बावनकुळे यांचा नातेवाईक आहे अशी माहिती आता आलेली आहे तपास अधिकारी जो आहे तर हे सगळं प्री प्लॅन आहे म्हणजे जो दीपक काटे यांना जे आता जामीन मिळाली तो जो तो आहे त्याच्याबद्दल मी बोलतोय योजनाबद्ध पद्धतीने गुन्हेगारांना जेलमधन बेलवर सोडायचं आणि सामाजिक कार्यकर्त्याची हत्या करायची याच्यावर आता सगळ्या समाजाने सगळ्या लोकांनी विचार करायचे आज माझ्यावर बेतलं उद्या सामाजिक चळवळीच्या कुठल्याही कार्यकर्त्यावर बेतल जो घटनेची भाषा करत जो फुलेसाहेब आंबेडकरांची भाषा करत जय जिजाऊ जय शिवराय बावनकुळे काय वाटलं यांनी आता एक लक्षात घ्या जा। त्यांना मी का टार्गेट करावा असं मी म्हणत नाहीये तर संघ परिवारामध्ये ज्या संघटनेचा बंदोबस्त करावा असं सांगितलं गेलं त्याच्यामध्ये बामसेप आहे संभाजी ब्रिगेड आहे मराठा सेवा संघ आहे वंचित बहुजन आघाडी आणि सगळ्या मी काही सगळ्यांची सगरे, नावं घेत नाही पण जे लोक पुरोगामी विचाराच्या खुलेशाव आंबेडकरांचा विचाराचा पुरस्कार करतात त्यांचा बंदोबस्त करावा माझ्यावर पहिल्यांदा हल्ला झाला आणि मग आमच्या लोकांनी जे काही शोध घेतला कुळेंचं आणि दीपक काटेंचं नातं अधोरेखित केलं कुळेंची भाषण तुमच्याच आम्ही बावन कुळे ज्या पद्धतीने सांगतात तू घाबरू नको मला तुझा गर्व आहे आणि ते सांगतात की मागच्या सरकारने त्याच्यावर अन्याय केला आता तुम्ही सांगा भावाच्या खुनामध्ये त्याला अटक झाली जेल झाली याच्यात जाल मागच्या सरकारचं काय कारण आहे आणि चौदा ते एकोणीस गुणाचं सरकार होतं कुळेंना थोडासा विसर पडलेला दिसतो मी जे सांगते ते गुन्हेगार आणि बावनकुळे यांचं नातं त्यांना बेलवर सोडलं हे बेकायदेशीर आहे पण त्यांना बेलवर सोडलं ते आणि बेलवर सोडल्यानंतर बेल पंधरा दिवसापूर्वीच ते म्हणतात की माझी त्याची भेट झाली होती बावनकुळे स्वतः सांगतात बावनकुळे सांगतात की ते भाजपचे कार्यकर्ते आहेत पण भाजपचा हा कार्यक्रम नाही आता मला सांगा बेलवर सोडणं तुम्ही मला सांगा हिंदी पिक्चर तुम्ही बघितलेले आपल्याला इथल्या स्टोऱ्या सगळ्यांना माहिती आहे आता बेलवर सोडणं आणि त्यांनी माझ्यावर हल्ला करणं याचं काय नातं आहे का नाही तुम्ही तुम्ही अनेक शोधपत्रिका करतात अनेक आपले पत्रकार शोधपत्रिका त्यांनी त्यांच्या सहकारी तुम्ही ज्यांच्या घोषणाचं नाव घेतलं ज्यांनी तुम्हाला बोलवलं होतं त्यांचं थोडं सहकारण सोलापूर मध्ये भरपूर राणे झाले जेव्हा त्यांचं असं वाटतं का मुख्यसमती होती प्लॅन मध्ये सहभाग होता असं मी काय सांगतो दोन तीन हो ती गोष्टी स्वतः इथं इता आले ते तिथच होते काल सुद्धा पहिली गोष्ट काय पोलिसांना हे लोक तिथं आल्याची माहिती आयोजकांना हे अशा प्रकारचं कृत्य करणारे हे माहिती आहे परंतु मला गाफील ठेवलं गेलं आयोजकांच्या वतीने आणि पोलिसांच्या वतीने आयोजकांना माहिती होतं तर त्यांनी तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला पाहिजे होता आणि तिथं पोलीस बंदोबस्त ठेवला गेला नाही आणि आम्ही प्रमुख पाहुले होते ते डॉक्टर शेटे आणि मी ते शिव व्याख्याते आणि मी आणि जन्म सभागृहात एकत्रच प्रवेश करतो माझ्यावर हल्ला झाल्यानंतर जर माझ्यावर वंगन तेल जे आहे विषारी ते टाकलं गेलं माझ्यावर हरमान झाली तिथं फळाफळी झाली असं असतानाही ते सभागृहात गेले कार्यक्रम सत्काराचा त्यांनी करून घेतला कुठलाही निषेध नोंदवला नाही कुठली पोलीस कंप्लेंट नोंदवली नाही परंतु एक आहे की हा विषय जन्मजय भोसले आणि त्यांच्या कुटुंबाकडे वळवण्यापेक्षा आपल्याला नीट गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे की मास्टर माइंड कुळे आणि दीपक काटेचं नातं पाहिल्यांदा आपल्याला हे करायला लागेल ते एक विक्टीम आहे म्हणजे जन्मजय राजे भोसलेचा कार्यक्रम सत्काराचा नागरिक सत्काराचा मला तिथं बोलवणं तिथं बीजेपीचा आमदार असणं तिथं बीजेपी संघ परिवाराचं प्राबल्य असणं असं असताना सुद्धा एका धार्मिक ठिकाणी मला विश्वास होता की असं काही घडणार नाही ही माझी चूक आहे मला असं वाटतं की विषय डायव्हर्ट न होता हा पूर्णपणे बावन फुळे यांनी जबाबदारी स्वीकारावी आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला संरक्षण देणं याचं मास्टर माइंड मी म्हणत नाही दीपक काटे त्यांना फादर म्हणतात तुम्ही सगळे हिंदी पिक्चर मध्ये बघा गुन्हेगार कुणाला काय म्हणतात आपल्याकडे मुळशी पॅटर्न बघितलेला तर ही जी प्रवृत्ती आहे लोकशाहीला धोकादायक आहे आमचं विचाराशी त्यांच्याशी मनभेदायक का, का चर्चा होतात का होतात टी अनेक चर्चा होतात आम्ही त्याच्यात सहभागी होतो लक्षात आलं नाही आमच्या लक्षात हे त्यानंतर आलं की ही घटना घडल्यानंतर चार तासानंतर आम्ही तिथंच होतो ना आम्ही काय अक्कलकोट सोडून पळून गेलेलो मी काय घाबरत नाही काय माझा खून झाला असता गांधीजींचा झालेला तर माझा झाला असता मी काय महापुरुष नाही एक सामान्य कार्यकर्ता परंतु प्रश्न माझ्या मार्गाने संपणार आहे का तर गांधीजींचे विचार संपलेले नाहीयेत आणि फुले साहेब आंबेडकरांचे विचार संपले नाही ही लोकशाही अशी आहे की विविध विचाराला एकत्र घेऊन पुढे येणारी आहे